नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या भवानवाडी दहिवडी मैदानामध्ये पुन्हा एकदा एक सेमीला प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे, bakasur विरुद्ध मथुर. तर कोणत्या सेम सेमीमध्ये आणि कोणत्या तासावर गाडी लागलेली आहे हे आपण जाणून घेऊया. तर प्रथम सांगतो, सेमी क्रमांक एकमध्ये मानगरचा वादळ आणि पिस्तूलची गाडी असणार आहे, सेमी एक तास सहावर. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये असणार आहे द्वारलीचा हरण्या सातशे बावीस आणि शिरसवडीची रायफल. सेमी क्रमांक दोनमध्ये तास तीनवर हरण्या आणि रायफल. आणि सेमी तीनला थरार बघायला मिळणार आहे, bakasur चिक्या विरुद्ध मथुर कॉकटेल. bakasur चिक्याचा तास आहे सेमी क्रमांक तीनमध्ये तास सहावर आणि मथुर आणि कॉकटेलचा तास आहे सेमी क्रमांक तीनमध्ये तास सातवर. म्हणजे मथुर कॉकटेल कडेने लागलेले आहे आणि सहा नंबर तासावर bakasur चिक्या. म्हणजे आपल्याला गोजूबावीची आठवण झाली आहे. अं, तिथे bakasur बलमा विरुद्ध मथुर कॉकटेल अशी सेमीला लढत झाली होती, तेव्हा मथुर आणि कॉकटेलने बाजी मारली होती. पुन्हा एकदा आपल्याला आता अं, आज भवानवाडी मैदानामध्ये मथुर कॉकटेल विरुद्ध bakasur चिक्या अशी प्रेक्षणीय सेमीफायनल बघायला मिळणार आहे सेमी क्रमांक तीनमध्ये. धन्यवाद भावांनो.